हे जे पण सूर्यनमस्कार आहेत यामुळे शरीरमध्ये लवचिकता वाढते, स्किन टाईट होते, लूज पडत नाही. घ्या वन टू थ्री. उजवा पाय समोर, उजवा हात वरती, नजर त्याकडे. फोर, समोरचा पाय पाठीमागे, बॉडी खांद्याच्या समांतर रेषेत. फाय, श्वास सोडत नीवरती बसून घ्या, हिप जाऊ द्या, स्पर्श होऊ द्या टाचांना. सिक्स, सेवन, श्वास सोडत एट, टाचा जमिनीला स्पर्श करा. डावा पाय समोर, डावा हात वरती, नजर डाव्या हाताकडे. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही दोन्ही हात डावीकडे, डोकं जमिनीला स्पर्श करा. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, डोकं जमिनीला उजव्या बाजूला स्पर्श करा, दोन्ही हात उजवीकडेच ठेवा. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत, मान पाठीमुख झुकलेली, चेस्ट समोरच्या बाजूला. फोर, समोरचा पाय पाठीमागे, श्वास सोडत फाय, हिप जाऊ द्या, स्पर्श होऊ द्या टाचांना तुमच्या हिलला. सिक्स, सेवन, एट, नाईन. डावा पाय समोर, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत, मान पाठीमागे झुकलेली, चेस्ट समोरच्या बाजूला. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत, डावीकडे टर्न. फोर, Five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत, उजवीकडे टर्न. पोटरी पिंडरी समोरची स्पर्श असली पाहिजे तरच तुमचे थाईज प्रॉपर कमी होतात. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये, पोटरी पिंडी समोर स्पर्श. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, उजवा हात वरती, डावा हात डाव्या मांडीवरती पाठीमागून. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, डावा हात वरती, उजवा हात उजव्या मांडीवरती पाठीमागून. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, उजवा हात वरती, डावा हात डाव्या घोट्यावरती पाठीमागून. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, डावा हात वरती, उजवा हात उजव्या घोट्यावरती पाठीमागून. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, डावा हात फोल्ड, उजव्या पंजाला स्पर्श करा. त्यानंतर उजवा हात वरती, पाठीमागचा नी पण उचला वरती. Four, Five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, उजवा हात फोल्ड, डाव्या पंजाला पकडा. त्यानंतर डावा हात वरती, पाठीमागचा नी उचला. Ten, eleven, twelve, one, two, three. उजवा पाय समोर, दोन्ही हात वरती, नी वरती ठेवा. नमस्काराच्या स्थितीमध्ये पोटाला पूर्ण पीळ पडली पाहिजे. Four, five, six, seven, eight, nine. डावा पाय समोर, दोन्ही हात वरती, नी वरती, डावीकडे turn. Ten, eleven, twelve, one. श्वास भरून घ्या. वन, टू, थ्री. उजवा पाय समोर. फोर, समोरचा पाय पाठीमागे, बॉडी खांद्याच्या समांतर रेषेत. फाय, नीवरती बसून घ्या. सिक्स, हनुवटी छाती जमिनीला स्पर्श. सेवन, नजर छताकडे. एट, टाचा जमिनीला स्पर्श, हिपवरती. आता उजवा पायवरती फुल स्ट्रेच, त्यानंतर डावा पायवरती फुल स्ट्रेच. डावा पाय समोर, दोन्ही हाताच्या मध्यभागी. Nine, ten, eleven, twelve. Relax. हे सूर्यनमस्कार आठवड्यातून.